कथाविश्व सादर करीत आहे अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी अलगूज. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अलगूज भाग सहावा. चार दिवस गेले आणि मग एके दिवशी सकाळीच हौसाबाई चिंतूला घेऊन पेठेत आली. ग्रामपंचायतीच्या कचेरीत गणू बसला होता. त्याची आणि चिंतूची गाठ घालून हौसाबाई परत गेली. गणूनं तिरप्या नजरेनं जावई निहाळून घेतला आणि म्हणाला, या बसा, पान खा. नाही, मी पान खात नाही, चिंतू खाली पाहत उत्तरला. बरं बघ, तंबाखू तरी खावा, गणूनं पुन्हा आग्रह केला. चिंतू भेदरला, म्हणाला, नका नका, मला घेरी येईल. त्यानं चौफेर पाहिलं. तो प्रत्येक शब्द चाचरत बोलत होता आणि त्याला कापरं भरत होतं. मग चहा घेऊन जा, गणू म्हणाला. नग. चिंतू रडकुंडीला आला. म्हणाला, मी चहा घेत नाही, तेवढी भाकरी खातो. म्या चहा घेतला तर दादा राग भरल. एकदा म्या विडी वडली नि दादानं मला पायतान पायतनानं मारलं. मरणारच होतो मी. हे ऐकून गणू मनात चरकला. काहीच बोलला नाही. चिंतूचं ते दुबळं वागणं, हताश बोलणं याची त्याला कीव आली. म्हणाला, तुम्ही काम काय करता? मी मी मळ्यात काम करतो, चिंतू दबकत म्हणाला, आणि तिकडंच राहतो. मग गणू म्हणाला, आता तुमचं लगीन होणार, मग तुम्ही कसं वागणार? हाय असंच आणि कसं, चिंतू म्हणाला. तुम्ही मळ्यात नि बायको कुठं? गणूनं विचारलं. ती ती घरात, चिंतू म्हणाला. घरात दादा वहिनी पोरं हायत की. चिंतूचं ते बोलणं ऐकून गणू संतापला, पण काहीच बोलला नाही. काय हा नवरा पोरीला बहिणानं पाहिला असं म्हणत तो चालता झाला. नाकी डोळी घरादारानं जरी नवरा ठीक असला तरी माझी रंगू सुखी होणार नाही असा विचार करीत तो घरी गेला. रंगूला पाहून व पसंत करून बळी गेला. त्याला आठ दिवस झाले होते. पौर्णिमा पौर्णिमा झाली की रीतसर आम्ही येऊ, मागणी घालून लग्न निश्चित करू असं तो म्हणाला होता. त्यामुळं बहिणाच्या डोकीवरचं ओझं खांद्यावर आलं होतं. ती पौर्णिमेची वाट पाहत होती. पौर्णिमा झाली की बळी येणार, रंगूचं लग्न ठरणार आणि मग माझी रंगू सासरी जाणार असं चित्र बहिणाबाई कल्पनेनं आपल्या डोळ्यापुढं उभे करीत होती नि समाधानाची निश्वास टाकीत होती. रंगूच्या लग्नाचा तो दिवस लवकर यावा म्हणून आतुर होऊन त्याची वाट पाहत होती.
गणूचा मळा शांत भासत होता. सर्वत्र सामसूम झाली होती. मेंढराला मेंढरू खेटून बसलं होतं. दोन चाबरी कुत्री त्या मेंढरात शिरून गडप झाली होती. पलीकडे पांदीच्या तोंडाला तीन धनगर आगटी करून ढोल वाजवीत होते. देवाचं नाव घेत मेंढराची राखण करीत होते. एक धनगर लाकडी घाण्यासारखा कर्कश आवाज काढून या बिरुबा देवाचं गा सुबरानं मांडिलं या ओळी आळवीत होता आणि ढोलाचा तो डिंगडांग डिगांग हा ठेका अंधारात नाचत होता. जेवण झाल्यावर गणू बाहेर पडला. कन्हेरीच्या ताटव्यात थबकून थोडा वेळ उभा राहिला आणि पुढं निघाला. त्यानं आपली प्रचंड कुऱ्हाड पोटाशी धरली होती. खळ्यात बसलेल्या बापूनं त्याला पाहिलं होतं. गणू गावात गेला आहे असे समजून जर रंगू बाहेर आली तर अनर्थ अनर्थ होईल अशी बापूला भीती वाटत होती. त्याचं चित्त पागल होतं. तो रंगूची चाहूल घेऊन हळूच गणूकडे पाहत होता. रंगूच्या काकणांचा किणकिणाट त्याला ऐकू येत होता आणि त्याची भीती वाढत होती. हातातला अलगूज त्यानं तसाच धरला होता. अलगूज वाजला की रंगू बाहेर येईल अशी त्याला भीती वाटत होती. म्हणूनच गणूवर नजर देऊन तो गप्प उभा राहिला. रंगू जागीच होती आणि बहिणाबाई निवांत झोपली होती. थोड्या वेळानं गणू दूर निघून गेला आणि बापूचा जीव खाली पडला. रंगू बाहेरचा कानोसा घेत होती. उशिरानं ती बाहेर जाण्याचा विचार करून उठली आणि चौकटीत आली. कवाडाजवळ काकणं खळकन वाजली आणि बापूला धडकी भरली. त्याचवेळी दुरून गणू धावत आला आणि म्हणाला, बापू सावधास, मळ्यात चोर शिरल. एवढंच बोलून तो धनगरांना खबर द्यायला पळाला. बापूनं अंगावरचं घोंगडं झटकून टाकलं. भाला सरळ धरला आणि सावध नजरेनं अंधारात चोरांना पाहू लागला. एकाएकी वातावरण तंग झालं. हालचालीचे आवाज आस्ते आस्ते कानावर येऊ लागले. कोपऱ्यातले धनगर गप्प झाले. गणूनं दडी मारली. बापू भाला घेऊन दबा धरून राहिला आणि मग एकदम भडका उडाला. हा हा म्हणता दानादान उडाली. मेंढरं सैरावैर पळू लागली. कुत्र्यांनी ओरडून शिवार हलवून टाकलं. त्या तीन धनगरावर चोरांनी पहिला हल्ला चढवला. दोघांनी गणूला वेढलं आणि दोघे बापूवर धावले. चोरांची चपळाई केली. बापूला भाला फेकायला अवसरच मिळाला नाही. झपाट्यात त्याच्या भाल्याचा फाळ उडाला. नुसती काठीच त्याच्या हातात राहिली. पण बापू डगमगला नाही. त्यानं ती काठी उलट धरून समोरचे गडी चोपून काढायला आरंभ केला. एक मजबूत देहाचा माणूस दोन काखेत दोन मेंढरं घेऊन पळत होता. त्याला पाहून गणू पिसाळला. त्यानं पुढ्यातील चोगला खाली पाडून पुढं धाव घेतली आणि मेंढरं घेऊन पळणाऱ्याला एकाच दणक्यात आडवा केला. तशी ती दोन कुत्री धावली. त्या पडलेल्या चोराला चेलमडू लागली. गणूचा मळा दणकत होता. कुऱ्हाडीवर कुऱ्हाड टक्करत होती. हाना मारा या गर्जनांनी रान हबकत होतं.
बापूनं आपल्या समोरच एक गडी आडवा पाडला आणि दुसऱ्याला रेटीत तो पुढं निघाला. बापूच्या चढाईनं गणूवरचा दाब कमी झाला. गणू डोळे झाकून मारू लागला. तोच बापू त्याच्या पाठीवर आला. त्याला पाहून गणूला पुन्हा चेव आला आणि त्याची कुऱ्हाड बेबंद मारा करू लागली. मळ्यातली ती दंगल गावानं ऐकली आणि जो तो कंदील काठी घेऊन गणूच्या मळ्याकडे धावत निघाला. माणसांचा लोंढा लागला होता. आलो आलो या आरोळ्या गगनाला भिडल्या होत्या आणि माळानं दिवट्या पळत होत्या. गणू, बापू आणि ते तीन धनगर एकत्र आले आणि गणूचं बळ वाढलं. तसा चोरांचा धीर सुटला. त्यांनी हळूहळू माघार घेतली. ते खवळलेल्या गणूला व बापूला रोखून धरीत ओढ्यात काठी गेले आणि एकदम ओढ्यात उड्या घेऊन त्यांनी पोबारा केला. मग मळा शांत झाला. गणू बापू परतले तेव्हा एक चोर जखमी होऊन विव्हळत पडला होता आणि दुसऱ्याला कुत्र्यांनी दाबून धरलं होतं. दोन चोर हाती लागल्यामुळे गणूला बरं वाटलं. ते दोन धिपाड चोर तिवाड्याला बांधले होते. गाव त्यांच्या भोवती जमला होता. हनुमा पाटील पण तिथं आला होता. गणू आणि बापू रक्तबंबाळ झाले होते. त्यांना पाहून रंगूच्या तोंडचं पाणी पळालं होतं. बहिणा हवालदिल झाली होती आणि रडत होती. रंगून गणू बापूच्या जखमा बांधल्याने सहज तिवड्याकडं पाहिलं. ते दोन चोर पाहून तिला आश्चर्य वाटलं. यांना आपण कुठंतरी पाहिलं असावा असा विचार करीत ती क्षणभर थांबली. मग तिच्या लक्षात आलं की त्या की त्या दिवशी हे दोघे बळीबरोबर पेठेत बसले होते आणि गणू मोहित्याची कुऱ्हाड बघून ये म्हणजे तुला त्या रेड्याचं काय होईल ते कळून येईल असं आपण बळीला उत्तर दिलं होतं. म्हणून त्यानं या दोघांना गणू मोहित्याची ताकद आजमावण्यासाठी पाठवलं असावं असं तिची खात्री झाली. पण ती काहीच बोलली नाही. ते दोन चोर धनाजी आणि मानाजी मानगावच्या बळीचे जोरदार होते. ते रक्तानं माखले होते. गुडघ्यात माना घालून ते बसले होते. सर्व काही स्थिरावल्यावर हनुमा पाटलाला जोर चढला. जो जिकडं हात जाईल तिकडं खाजवीत जांभ्या देत होता. मनातून तो गांगरलाही होता. हे आपल्या सासूरवाडीचे रामोशी यांना अटक करावी तर सकाळीच बळी पाटलाची बंदूक दारात नाचू लागेल याची त्याला भीती पडली होती. बरं, पंचनामा न करावा आणि हे चोर तालुक्याला रवाना न करावे तर गावचा कल फिरेल, सारा गाव बिथरेल याचीही त्याला धास्ती वाटत होती. म्हणून तो उगीच बचक्यात पाणी धरून बसला होता. एका कोपऱ्यात नामा आणि लक्ष्या ही जोडी बसली होती. धनाजी रामोशाचं विव्हळणं ऐकून रामा लक्षाला हळूच म्हणाला, लक्ष्मणा पाटील, तुम्ही जवा तवा रंगूला पळवण्याची भाषा बोलता, पर मी म्हणतो जर मेंढरू पळवताना इतका मार मिळतो तर रंगूला मिळवताना किती मिळेल बघा. हे ऐकून लक्ष्या कावरा बावरा झाला. काहीच बोलला नाही. आपण जर रंगूला हात लावला तर आपलीही अशीच अवस्था होईल या विचारानं त्यानं नामाला चिमटलं. सकाळी सूर्योदयाला बळी लाल तंबर होऊन नांदगावात येऊन दाखल झाला. प्रथम त्यानं मोठमोठी माणसं गाठली. आपण पिढ्यानपिढ्यांचे शेजारी, बेरडाने गुन्हा केला तो माफ करा, दंड करा आणि खटला हातच मिटवा.
अशी त्यानं रदबदली केली. सकाळी चावडीत गाव जमला. मानगावच्या रामोशांचा खटला नांदगावात उभा राहिला. सुरुवातीलाच बळीनं नांदगावला हात जोडले आणि दंड भरण्याची तयारी दाखवली. म्हणाला, हे घोंगडं खुंटीला लावू नका. माझ्या गावच्या बेरडाने गुन्हा केला, त्याबद्दल मला माफ करा. दंड घ्या आणि हे खटलं हतच मिटवा. दोन्ही गावचा मान राखा. नांदगाव विचारात पडला. बळीशी वैर करण्यापेक्षा दंड घेऊन वाद मिटवावा असा आज सर्वांचा सूर निघाला आणि दोनशे रुपये दंड देऊन बळीनं रामोशी सोडवले. बळीनं भयंकर पराजय पदरात घेतला. रंगूचं आव्हान स्वीकारलं. गणू मोहित्याची कुऱ्हाड पाहण्याचा त्यानं प्रयत्न केला, त्यात त्याला अपयश आलं. घोर अपमान झाला. ते सारं पदरात घेऊन तो आला. तसा परत मानगावला फिरला आणि ते प्रकरण प्रकरण नांदगावनं संपवलं. परंतु गणूच्या मनात ते सारखं डाचत होतं. रामोशावर त्याचा भरोसा नव्हता. दुखावलेले रामोशी दगा देतील असं त्याला वाटत होतं. म्हणून त्यानं लगेच मळा सोडला. मळ्यातील पिऱ्हाड गावातील चिरेबंदी वाड्यात नेलं. बहिणाला मात्र याचा आनंद झाला. घरकामाचा सर्व भार रंगूवर सोपवून घर ते देऊळ अशा फेऱ्या ती घालू लागली. परंतु रंगूचा आनंद मावळला. ती चांदणी रात्र, ती मळ्याची शोभा, तो बापूच्या अलगुजाचा मधुर नाद याला ती आता अंतरली होती. ती मनात झुरत होती. सांज सकाळ बापू येऊन जेवून जात होता. त्याला रंगूशी बोलायला मिळत नव्हतं. किंचित एखादा शब्द बोलीत होता. त्यामुळं रंगू बेचैन झाली होती. दिवसभर ती मळ्याकडे पाहत राही. जेवण वेळ झाली की बापूची वाट पाहत बसे आणि बापू जेवून गेला की उदास होई. मग अंथरुणावर पडून बापूच्या आठवणीनं तिचा ऊर भरून येई. आता बापू एकटाच बसला असेल, त्याला करमत नसेल, तो अलगूज वाजवीत असेल असा तासनतास विचार करीत ती रात्रीच्या रात्री जागून काढीत होती. वाऱ्यांची झुळूक अडवली जावी, मग तिला वावटळीचं रूप येऊन मोठी वावटळ उठावी आणि ती गिरक्यात धावावी तशी रंगूच्या मनाची अवस्था होत होती. कोंडमारा झालेलं तिचं मन वावटळीसारखं फिरत पळत होतं. तिचं मन वेडंपिसं झालं होतं. नको नको ते विचार करीत होतं. आता ती फारसं कुणाशी बोलत नव्हती. मनाशीच ती बोलत होती आणि मन चल म्हणेल तिकडं जात जात होती. याच दरम्यान रामानं बापू बापू मागं टुमणं लावलं होतं. आमासनी ही चाकरी पुरं तो म्हणत होता. आता चाकरी नको, तू घरी चल. दांडग्याचं वैरी बी दांडगं असतात, त्यात आपण फुकट मरू. आपलं घर राखू ये, संसार करू ये. परंतु बापूनं रामाचं बोलणं मनावर घेतलं नाही. त्यानं गणूकडे बोट दाखवलं आणि रामा गणूकडे जाऊन म्हणाला, मोहिते, आता माझ्या बापूला मोकळं करा. तुमच्या घरी जन्म काढावा अशी मी कबुली दिली नव्हती. खारवते परवाच्या मारामारीत बापू होता म्हणून माझा जीव वाचला. आता एवढं वरीस कड काढा, बापूला राहू द्या. गणूनं समजूत घातली. तसा रामा शांत झाला. एक वर्ष आता जाईल, मग बापूचं लग्न करून सून आणून संसार करू असा दूरचा विचार करून तो घरी गेला.